सामाजिक कार्यकर्ते तुषार सोळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन पाटील नगर मैदान, नवीन नाशिक येथे आयोजित महिला आरोग्य जनजागृती अभियान आणि होम मिनिस्टर खेळ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला आरोग्य जनजागृती अभियानाअंतर्गत महिलांना आरोग्याबाबत प्रबोधन करण्यात आले. तसेच गर्भाशयाच्या कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे होम मिनिस्टर खेळाचा उपक्रम होता, ज्यामध्ये परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि या उपक्रमाचा आनंद लुटला.
मागचे थोडे पाठीमागे येऊन जा. मागचे गेम व्यवस्थित खेळू द्या. चला दादा, म्युझिक फास्ट.
Fast fast.
खेळाच्या माध्यमातून महिलांना मनोरंजनासह एकत्र येण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते तुषार सीताराम सोळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. यावेळी सीमा तुषार सोळुंके यांची विशेष उपस्थिती होती. विविध स्पर्धा घेत महिलांनी कार्यक्रमात रंगत आणली. विजेता महिलांचा पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी आयोजकांनी विशेष प्रयत्न केले. महिलांनी या कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले.
की सदी की नारी अबला नहीं, सबला बनना चाहती हूँ. ऐसा कोई समाज क्षेत्र नहीं है जहाँ महिलाएं पीछे रह गई, बल्कि पुरुष से एक कदम आगे ही आगे है. फिर भी ये समाज प्राचीन युगों से नारी को अबला मानते आए हैं. मैं प्राचीन युगों युगों से नारी पर अत्याचार होते आ रहे हैं. वो महाभारत की द्रौपदी हो या रामायण की सीता, कोलकाता की अभया हो या दिल्ली की निर्भया, फिर भी ये समाज, हा देश विकसित हो गया है. बड़े बड़े कायदे कानून है, फिर भी ये समाज नारी को अत्याचार करते आ रहे हैं. मैं पूछना चाहती हूँ, ये समाज कब नारी को न्याय कब मिलेगा, कब मिलेगा नारी को न्याय?
मी कविता लक्ष्मण शेवरे, इंटरनॅशनल बॉडी बिल्डर. आज तुषार भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त मला बोलवलं. त्यांचे खूप आभार की त्यांनी आज तिथे होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेतला.
आजच्या या कार्यक्रमात असं वाटतंय की तुषार भाऊ एक सामाजिक कार्यकर्ता या भूमिकेतून हा कार्यक्रम घेत आहेत, पण एक सामान्य व्यक्तीच खरा बदल करू शकतो असं मला वाटतं आणि त्यांच्यामध्ये ती ताकद आहे. त्यांना फक्त गरज आहे ती आपल्यासारख्यांच्या पाठिंब्याची. आणि आम्ही सर्वजण आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत आणि हीच आपली खरी जीत आहे की तुषार भाऊ जे जे इथून पुढे काही बदल करतील किंवा काही विकासाच्या गोष्टी करतील, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सर्वजण सहभागी असू. आणि आज तुषार भाऊंनी प्रभागामधील सर्व गृहिणींना इतकी छान संधी दिली की आज महिलांना त्यांचं मन मोकळं करता येतंय, स्वतःसाठी वेळ देता येतोय आणि परिवार आणि संसाराच्या जबाबदारीपासून थोडंसं परे जाऊन त्या स्वतःसाठी पण जगू शकतायत आणि स्त्री शक्तीचा सन्मान त्यांनी केलेला आहे. अगदी भाजीवाल्यांपासून तर डॉक्टरपर्यंत सगळ्याच पदांना त्यांनी खूप छान न्याय दिलेला आहे. प्रत्येक गोष्टीची आठवण ठेवून ते सख्ख्या भावासारखं महिलांच्या पाठी उभ्या राहतात. मला तर असं वाटतं की सासरी राहून सुद्धा जणू काही मी माहेरीच आहे. आणि असे भाऊ जर सामाजिक कार्यकर्त्यावरून एका मोठ्या पदावर जाऊन प्रभागाचा विकास करतील तर खूप आनंद होईल. आणि तुषार भाऊंना शुभेच्छा. धन्यवाद.
मी सुनंदा सोनवणे, स्वर गायत्री महिला भजनी मंडळाची अध्यक्षा. मी माझं महिला भजनी मंडळ तुषार भाऊ साळुंखे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या बाळाच्या बारशानिमित्त ठेवलं होतं आणि इथे आल्यावर आम्हाला एक आकर्षक भेटवस्तू दिली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी बऱ्याचशा महिलांना हा जो आनंद दिलेला आहे गेम होम मिनिस्टरचा आणि त्याच्यामध्ये लकी ड्रॉ काढून पैठणीही दिल्या. त्याबद्दल आम्ही तुषार भाऊ साळुंखे यांचं मनापासून आभार मानतो आणि असेच कार्यक्रम आणि अशीच जनसेवा त्यांच्या हातून घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या उदंड आयुष्यासाठी आणि बाळालाही उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद.
लाडका नाशिकचा विनोद, सामाजिक कार्यकर्ते तुषारभाऊ सोळंके यांचा आज वाढदिवस. त्यांना जन्मदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. विविध कार्यक्रम ते आजवर आयोजित करत आलेले आहेत. यावेळेस एक नाशिकचा भूमिपुत्र म्हणून त्यांनी जी मला संधी दिली, खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा याचा होस्ट म्हणून मला अँकरिंगची जी संधी दिली, मनापासून मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी आजपर्यंत 5000 पेक्षा अनेक कार्यक्रम केलेत, पण असा दिमागदार कार्यक्रम मी पहिल्यांदाच बघितला की एक सुद्धा जो या कार्यक्रमामध्ये आलेला जो पण व्यक्ती होता, जे व्यक्ती प्रेक्षक म्हणून आलते ते सुद्धा रिकाम्या हाताने गेले नाहीत. सगळ्यांनी खूप सुंदर सुंदर अशी गिफ्ट्स, वस्तू नेल्यात आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये जी सामाजिक जागरूकता असते किंवा महिला संरक्षणाचे धडे असतात, या सगळ्या गोष्टी बघून मनस्वी आनंद झाला. धन्यवाद.
आणि सगळ्यांना आज तुषार भाऊंनी ही जी संधी दिलेली, त्याच्यामुळे त्यांचा जो एक उत्साह वाढलेला आहे आणि सगळ्यांनाच म्हणजे एक प्रकारे भावनिक आणि मानसिक विकास त्यांचा झालेला आहे असं मी म्हणेन. कारण प्रत्येक वेळेस स्त्री काय करत असते की फक्त परिवारासाठी जगते, पण आज ती स्वतःसाठी सुद्धा वेळ काढते आहे आणि ही संधी उपलब्ध करून दिली आपल्या सगळ्यांना तुषार भाऊंनी. त्याच्यामुळे तुषार भाऊ, तुमचे खूप खूप आभार. असेच तुम्ही आमच्यासाठी वेगवेगळ्या संधी निर्माण करा आणि आम्ही तुमच्यासाठी केव्हाही तुम्ही हाक मारा, नेहमी तत्पर राहणार तुमच्या सेवेत.
कार्यक्रमाच्या निमित्ताने तुषार सीताराम सोळुंके यांच्या वाढदिवसाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी तुषार सोळुंके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. सामाजिक कार्यकर्ते तुषार सोळुंके यांनी उपस्थितांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
मी तुषार सीताराम सोळुंके. माझ्या या वाढदिवसानिमित्त महिला आरोग्य जनजागृती अभियान हा महिलांसाठी आरोग्यविषय आणि होम मिनिस्टर करमणुका खेळ हे आम्ही योजले होते. आम्ही कायम महिलांच्या सुरक्षतेविषयी, त्यांच्या विविध कार्यक्रमांविषयी, योजनेविषयी आग्रही असतो. तरी भविष्यात येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत आम्हाला या गोष्टीच्या आणि आमच्या कामांचा 100% आम्हाला या मतदान स्वरूपात आशीर्वाद मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आमदार देवयानीताई फरांदे, सीमाताई हिरे, महेश हिरे, राहुल डिकले, सरोज हिरे, अपूर्व हिरे, अजय बोरस्ते, प्रकाशजी लोंढे, रंजन ठाकरे, बंटी तिदमे, मुकेश शहाणे, राकेश धोमसे, भाग्यश्री ढोमसे, प्रशांत जाधव यांसह आदी मान्यवरांनी तुषारभाऊ सोळुंके यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.